पंतप्रधान किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी या दोन योजनेसाठी शेतकऱ्याच्या खात्यात एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी सत्तर लाख रुपये जमा झाले आहेत. राज्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, ईशान्य मान्सूनची पूर्वतयारी सुरू. शून्य वीजबिलासाठी पंतप्रधान सूर्यघर योजनेत सहभागी व्हा.
No, madam.
Someshwar कारखान्याचा विक्रम, शेतकऱ्यांना विक्रमी दर देणारा राज्यातील पहिला साखर कारखाना, नेमका किती दिला दर? सडी मारलेला पाऊस होतोय सक्रिय, तुमच्या जिल्ह्यात काय आहे हवामान अंदाज पाहा. आज कुठे बरसणार पाऊस? आज रविवार रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, धुळे, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने पावसाचा इशारा दिला आहे. जिल्ह्यात पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील असा अंदाज हवामान खात्याने.